हाय, मी शीतल. आम्ही चाललो जिमला. हे बघा आमची सवारी. आमची अशी दंगामस्ती रोज चालते. रोज आम्ही असं सायकलवरनं जातो. आज जरा म्हणलं वर्कआउट करावं. लय दिवस झालं वर्कआउट केलं नाही. नुसतं आपलं सकाळी योगावरच चाललेलं माझं. मग आज जरा बॅकचं मारलं, बॅकचं वर्कआउट केलं आज. आणि वर्कआउट वगैरे केलं सगळं तिथून. हे बघा, असं आमची दंगामस्ती रोज जिममध्ये चालत्या. आणि हे तर मला वट्ट जमता जमेना, ते केबल मागंच वाढायला लागलं मला. माझं वजन जरा जास्त लावलेलं ना म्हणताना. तिथून येऊन वैदूचा जरा अभ्यास वगैरे घेतला. तिला अभ्यास करताना, व्हिडिओ काढताना तिचे नखरं बघा, हबा हबा कसं करते येड्यावानी. मग ती वैदूला जरा हे लय आवडते म्हणून हे भिजत घातलं. म्हटलं तिच्यासाठी करावं, तिला लय आवडते. तिला भाज्यांची नावं माहीत नाहीत म्हणून ह्याला छोटं कोबू मोठं कोबू म्हणते. हे बघा, लेकीन माझ्या अंगठी घेतल्या मला, कशी वाटली बघा.